manoj jarange यांच्या बाबतीमध्ये अनेक बातम्या समोर येत आहेत आणि अनेकांचं म्हणणं असं आहे की manoj jarange यांनी सहा कोटी मराठ्यांना फसवलेलं आहे. खरं तर manoj jarange यांच्यावर चारशे वीस ची एक केस चालू आहे, ज्याच्या संदर्भात manoj jarange यांना समन्स बजावण्यात आलेलं आहे. मात्र manoj jarange यांनी नेहमीप्रमाणेच DEVENDRA FADANVIS यांच्यावर या गोष्टीचं खापर फोडलेलं आहे आणि manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की जर मला अटक झाली तर भाजपचं सरकार पाडा, भाजपचा कुठलाच उमेदवार निवडून आला नाही पाहिजे. म्हणजे एक गोष्ट यातून सत्य आहे आणि जी समोर आलेली आहे, जी स्पष्ट आहे की manoj jarange यांना मराठा आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाहीये. manoj jarange यांना केवळ आणि केवळ राजकारण करायचं आहे आणि म्हणूनच सहा कोटी मराठ्यांची चारशे वीस जरांगेंनी फसवणूक केलेली आहे हे समोर येणार आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे, काय घटना घडलेली आहे, manoj jarange असं का म्हणत आहेत हे आता थोड्याच वेळात तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येणार आहे. मित्रांनो, आम्ही व्हिडिओ सकट प्रमाणासकट बोलतो, त्यामुळे manoj jarange यांच्या समर्थकांनी सुद्धा आमच्या व्हिडिओजवर कमेंट करताना थोडासा विचार करावा आणि मगच कमेंट करावी, इतकीच विनंती आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे ते हा व्हिडिओ बघून तुमच्या लगेच लक्षात येईल. मात्र मूळ मुद्द्याला, विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला, मूळ व्हिडिओला. वीस तारखेला manoj jarange उपोषणाला बसले आणि चोवीस तारखेला त्यांनी त्यांच्या उपोषणाचा शेवट केला. मात्र हा शेवट अत्यंत नाट्यमय झालेला आहे. कसा तो नीट ऐका. शरद पवार आणि eknath shinde यांची भेट झाली. या एक तासाच्या चर्चेनंतर दोघांनीही असं सांगितलं की आरक्षण या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी किंवा सध्या जो वाद पेटलेला आहे त्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही दोघांनी बैठक केली. सकाळी या लोकांची बैठक झाली आणि दुपारी manoj jarange यांनी उपोषण सोडलं. शरद पवार आणि eknath shinde यांच्या बैठकीचा आणि manoj jarange यांनी उपोषण सोडण्याचा काय तर्क लागू शकतो यावर अनेक जण सध्या विचार करत आहेत. अनेकांना असं वाटत आहे की शरद पवार आणि eknath shinde यांच्या मीटिंग नंतर manoj jarange यांनी उपोषण सोडलेलं आहे, म्हणजे नक्कीच या दोघांतर्फे काहीतरी निरोप manoj jarange यांना भेटलेला आहे. पण manoj jarange यांनी असं विधान केलेलं आहे की आता माझी तब्येत खालावलेली आहे आणि सलायन लावून उपोषण करणं मला काही पटत नाहीये, म्हणून मी उपोषण सोडतोय. मात्र या अगोदर manoj jarange यांनी जेव्हा उपोषण केलं होतं तेव्हा त्यांची तब्येत खालावली होती आणि तेव्हा त्यांनी सलायन लावून उपोषण चालूच ठेवलेलं होतं. मात्र यावेळी manoj jarange यांनी सलाईन लावून उपोषण करण्याला विरोध केलेला आहे. खरं तर ही manoj jarange यांची भूमिका आम्हाला सुद्धा पटलेली आहे. सलाईन लावून उपोषण करणं हे योग्य खरंच नाहीये. सलाईन लावल्यानंतर उपोषण करण्याला अर्थच उरत नाही, त्याला उपोषण म्हणताच येत नाही. असो, manoj jarange यांनी उपोषण सोडलेलं आहे. संभाजीनगरातल्या त्यांच्या नेहमीच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये ते दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. उपचार सुरू असताना त्यांच्या अनेक चाचण्या करण्यात आलेल्या आहेत, तपासणी करण्यात आलेली आहे. त्यातून एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. तो हा व्हिडिओ झाल्यानंतर आम्ही लगेच पोस्ट करणार आहोत. तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, कारण तो पण खूप महत्त्वाचा आहे. तुर्तास manoj jarange यांची तब्येत लवकरात लवकर स्थिर व्हावी आणि चांगली व्हावी यासाठी आम्ही देखील देवाकडे प्रार्थना करतो. मात्र हे सगळं केल्यानंतर manoj jarange यांनी जे केलेलं आहे त्यावर पडदा टाकता येणार नाही. अहो, साक्षात भगवंताला सुद्धा म्हणजे श्रीकृष्णाला सुद्धा स्वतःच्या केलेल्या कर्मामधून सुटका मिळालेली नाहीये. श्रीकृष्णाने जेव्हा दुर्योधन नदीमध्ये आंघोळ करून निर्वस्त्र आपल्या मातेला म्हणजे गांधारीला भेटायला निघालेला होता, तेव्हा वाटेत श्रीकृष्णाने दुर्योधनाला नग्न अवस्थेमध्ये अडवलं आणि त्याला सांगितलं की अरे बाळा, तू तुझ्या आईसमोर या वयामध्ये असा नागडा जाऊ नकोस. मग दुर्योधनाने केळीची पाने आपल्या कमरेभोवती गुंडाळली आणि तो गांधारीच्या समोर जाऊन उभा राहिला. गांधारीला वरदान मिळालेलं होतं की ती ज्या दिवशी डोळे उघडेल तेव्हा एक असीम शक्ती समोरच्या माणसाच्या समोरच्या व्यक्तीच्या अंगात संचारेल आणि आपल्या पुत्राचा पराभव होऊ नये, तो युद्धामध्ये मारला जाऊ नये म्हणून गांधारीने ती शक्ती सांभाळून ठेवलेली होती. खरं तर गांधारीनेच दुर्योधनाला नागडा माझ्या समोर ये असं सांगितलेलं होतं, तो त्यानुसार करत होता. मात्र श्रीकृष्णाने मध्ये खोडा घातला. केळीची पानं बांधून दुर्योधन गांधारीच्या समोर गेला. त्याच्या सर्वांगामध्ये गांधारीने दिलेली शक्ती संचारली. त्याचं संपूर्ण शरीर वज्राचं बनलं, म्हणजे लोखंडाचं बनलं. केवळ त्याचा कमरेखालचा गुडघ्यापर्यंतचा म्हणजे मांडीचा भाग सोडून. आणि याच मांडीवर प्रहार करून भीमाने दुर्योधनाचा संहार केला, वध केला. त्यानंतर गांधारीने श्रीकृष्णाला शाप दिला की तुझ्या कुळाचा सुद्धा असाच नायनाट होणार आहे आणि त्याप्रमाणेच घडलं. यदुवंश संपला. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आपण केलेल्या कृत्यातून, आपण केलेल्या कर्मातून आपल्याला सुटका होत नसते. आणि हे जर भगवंताला चुकलं नाही तर आपण कोण आहोत हो? manoj jarange यांनी दहा वर्षांपूर्वी शंभूराजे हे नाटक गावागावामध्ये करण्याचं प्रयोजन केलं. त्यासाठी त्याने पुण्यातला एक नाट्य निर्माता पकडला आणि त्या नाट्य निर्मात्याने शंभूराजांचं नाटक निर्माण करून ते manoj jarange यांच्या सांगण्यावरून अनेक ठिकाणी सादर केलं. मात्र manoj jarange यांनी त्या नाटकाचं मानधन त्या निर्मात्याला अजिबातच दिलं नाही. आपल्याला आपल्या नाटकाचं मानधन मिळावं, कारण आपल्याला कलाकारांना देखील पैसे द्यावे लागतात, अशी वारंवार विनंती करून सुद्धा manoj jarange यांनी त्या निर्मात्याला वाटाण्याच्या अक्षताच दिल्या. सध्या महाराष्ट्रामध्ये विरोधक जे म्हणतायत ना की बजेटमधून महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत, तसाच काहीसा प्रकार manoj jarange यांनी त्या नाट्य निर्मात्यासोबत केला. अखेरचा प्रयत्न म्हणून त्या नाट्य निर्मात्याने न्यायालयामध्ये धाव घेतली आणि मनोज जरांगे यांच्यावर फसवणुकीचा म्हणजेच चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला. कोर्टामध्ये केस चालू झाली. मनोज जरांगे यांना दोनदा समन्स बजावण्यात आलं. एकदा मनोज जरांगे स्वतः पुण्याच्या न्यायालयामध्ये उपस्थित देखील होते. मात्र त्यानंतर जेव्हा जेव्हा कोर्टाने मनोज जरांगे यांना उपस्थित राहण्यासाठी समन्स दिलं तेव्हा मनोज जरांगे उपस्थित राहिले नाहीत. कोर्टाची नोटीस आल्यानंतर, कोर्टाचा समन्स आल्यानंतर उपस्थित राहणं हे प्रत्येकाला बंधनकारक आहे. मात्र मनोज जरांगे स्वतःला न्याय व्यवस्थेच्याही वरचे समजतात, ते न्यायदेवतेच्याही वरचे समजतात स्वतःला. म्हणून मनोज जरांगे कुठल्याही खटल्याला, कुठल्याही सुनावणीला हजर झाले नाहीत आणि पर्यायाने कायद्यानुसार जो कोणी दिलेल्या तारखेला खटल्यासाठी, सुनावणीसाठी कोर्टामध्ये हजर राहत नाही त्याच्या विरोधामध्ये court समन्स बजावतं. कोर्टानं समन्स बजावलं तरी देखील मनोज जरांगे उपस्थित राहिले नाहीत आणि मग आता कोर्टाने त्यांच्या विरोधामध्ये वॉरंट काढलेला आहे आणि मनोज जरांगे यांनी आता बनाव सुरू केलेला आहे की ही सगळी फडणवीसांची खेळी आहे. अहो, फडणवीसांनी सांगितलं होतं का तुम्हाला त्या नाट्य निर्मात्याला पकडा आणि शंभूराजांचं नाटक सादर करा म्हणून? फडणवीसांनी सांगितलं होतं का तुम्हाला त्या नाट्य निर्मात्याचे पैसे देऊ नका, नाटकाचे पैसे बुडवा म्हणून? फडणवीसांनी तुम्हाला सांगितलेलं होतं का की तुम्हाला जेव्हा दोनदा समन्स बजावण्यात आलेला आहे उपस्थित राहण्यासाठी तेव्हा उपस्थित राहू नका, गैरहजर राहा म्हणून? कशाला उगाच फडणवीसांवर नाव घेताय साहेब? आता मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की मला तुरुंगामध्ये टाकून, जेलमध्ये टाकून कैद्यांच्या मार्फत मला मारून टाकण्याचा फडणवीसांचा डाव आहे. या अगोदर मनोज जरांगे यांनी असाच आरोप केलेला होता की मला सलाईन मधून विष देऊन मारून टाकण्याचा फडणवीसांचा डाव आहे. काहीही घटना घडली तरी फडणवीसांवर खापर फोडणं हा मनोज जरांगे यांचा कदाचित नित्यक्रम आहे, तीच त्यांची ऊर्जा आहे. आम्ही मनोज जरांगे यांना सुद्धा विनंती करत आहोत की पाटील, आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात ना, भरपूर शिव्या द्या फडणवीसांना, तुमची तब्येत लवकर ठीक होईल, कारण तीच तुमची ऊर्जा आहे. मनोज जरांगे म्हणतात की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. आता सगळे सोयरे म्हणजे नेमकं काय आहे ते थोडक्यात आणि सोप्या पद्धतीनं समजून घ्या भावांनो. समजा मराठा समाजातील एखाद्या मुलानं किंवा एखाद्या मुलीनं नायजेरियनशी म्हणा किंवा साऊथ आफ्रिकेच्या माणसाशी म्हणा किंवा कोणाशीही लग्न केलं तर त्याला सुद्धा आरक्षण द्यायचं. बरं, फक्त त्यालाच नाही द्यायचं तर त्याचे जे ब्लड रिलेशन आहेत, त्याचे जे रक्ताचे नाते आहेत, त्याचे वडील, भाऊ, बहिणी या सगळ्यांना मराठा आरक्षणामध्ये सामील करून घ्यायचं. कसं शक्य आहे हो, कसं शक्य आहे हे? हे अशक्य आहे, हे होऊच शकत नाही. मनोज जरांगे हे सुद्धा आता राकेश टिकैत प्रमाणे वागायला लागलेले आहेत. राकेश टिकैत आणि मनोज जरांगे यांचा एककलमी कार्यक्रम आहे की भारतीय जनता पक्ष, narendra modi, DEVENDRA FADANVIS यांना बदनाम करणे. एखाद्या मागणीसाठी आंदोलन करायचं आणि ती मागणी सरकार पूर्ण करेल असं वाटत असताना लगेच दुसरी अशी मागणी करायची की ती पूर्ण होऊच शकत नाही. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी हा त्यातलाच प्रकार आहे. मराठ्यांना दहा टक्क्यांचं वेगळं आरक्षण मिळालेलं आहे. कुणबी प्रमाणपत्र सापडत आहेत. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहे त्यांचं आयुष्याचं भलं होणारच आहे, झालेलं सुद्धा आहे.
पोलीस भरतीमध्ये सुद्धा ते आपल्याला दिसून आलेलं आहे. सारथी सारख्या योजनांमधून आपल्याकडचे नव्वद पोरं I S अधिकारी आता बनणार आहेत. म्हणजे I S Maratha नव्वद पोरं बनतायत मित्रांनो. नव्वद पोरं कशाला म्हणतात, मजाक नाही रे बाबा ही. पण मनोज जरांगे जर असेच अडून बसले आणि असाच ताठरपणा आणि अडलतट्टूपणा त्यांनी यापुढेही जर दाखवला तर मराठ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे. मनोज जरांगे हे शुद्धपणे मराठा समाजाची फसवणूक करत आहेत. आरक्षणाच्या आडून मनोज जरांगे राजकारणाचा डाव खेळत आहेत हे उघड झालेलं आहे. हे मनोज जरांगे यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे. मनोज जरांगे यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की आम्ही शरद पवारांचे उमेदवार निवडून आणू विधानसभेला, आम्ही उद्धव ठाकरेंचे उमेदवार निवडून आणू विधानसभेला, मात्र आम्ही भाजपचे उमेदवार निवडून आणणार नाहीये. हे राजकारण नाही तर काय मग? मनोज जरांगे यांनी सरळ सरळ दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आपले उमेदवार उभे करावेत, सगळेच्या सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडून आणावेत, स्वतः मुख्यमंत्री बनावं आणि मग मागेल त्याला आरक्षण ही योजना काढावी. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मनोज जरांगे यांच्यावर सध्या जो खटला सुरू आहे, जो गुन्हा त्यांच्यावर दाखल झालेला आहे, तो काही फडणवीसांचा डाव नाही. हे सगळं काही मनोज जरांगे यांनीच केलेलं आहे. या बाबतीत मनोज जरांगे यांचं काय म्हणणं आहे स्वतःचं ते पण आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत आणि DEVENDRA FADANVIS देखील यावर काय बोललेले आहेत हे सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजणार आहे. तेव्हा पुढच्या व्हिडिओची आतुरतेनं वाट बघा मित्रांनो, कारण पुढचा व्हिडिओ सुद्धा इतकाच खास आणि इतकाच महत्त्वाचा आहे. तुर्तास आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम हातात घेतलेली आहे त्याला पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि म्हणूनच विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. आजच्या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला खरंच अजिबात विसरू नका. त्याचं कारण असं आहे की तुमच्या कमेंट्समधूनच आम्हाला नवनव्या व्हिडिओसाठीचे नवे नवे विषय सुचतात, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.